होळी धुळवडीचा सण मोठ्या उत्साहात व आनंदात सर्वत्र साजरा करण्यात आला परतवाडा येथे होळीचा सण मोठ्या उत्साहाने साजरा झाला विविध ठिकाणी पारंपरिक फाग उत्सव आयोजित करण्यात आला परतवाडा येथील टिळक चौक येथे नंद परिवाराकडून आयोजित फाग उत्सवात गुलाल उधळून रंगपंचमी साजरी करण्यात आली विविध भजना आणि खाटू श्याम यांच्या गीतांचा आनंद भाविकांनी घेतला परतवाडा येथील खाकी बाबा मंदिर संस्थान येथेही पारंपारिकरित्या होळी दहन करण्यात आलं त्याचप्रकारे शहरात विविध ठिकाणी होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला होळीच्या दिवशी जागोजागी उत्सव भजन कार्यक्रम करण्यात आले शहरात पोलिसांचा चोख बंदोबस्त होता परतवाडा येथे होळीचा सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला यावेळी विविध ठिकाणी पारंपरिक फाग उत्सव आयोजित करण्यात आले होते परतवाडा येथील टिळक चौक येथील नंद परिवाराकडून आयोजित साग उत्सव साजरा करण्यात आला गुलाल उधळून रंगपंचमी साजरी करण्यात आली विविध भजन आणि खाटू श्याम यांच्या गीतांचा आनंद भाविकांनी घेतला

जो वही वृंदावन और बरसा का माहौल हम जो है तैयार करने की कोशिश करते हैं भी जाता है उसके अंदर तरह तरह के धानई और धमा होली के रसिया तो नहीं सकते हम लेकिन हमको जितना ही मनाना है शेकडो कार्यकर्ते राम भक्त यांनी आपली उपस्थिती दर्शविली परतवाडा येथील खाकीबाबा मंदिर संस्थान येथे पारंपरिक रित्या होळी दहन करण्यात आलं त्याचप्रकारे शहरात विविध ठिकाणी होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला होळीच्या दिवशी जागोजागी उत्सव भोजन कार्यक्रम करण्यात आले शहरात पोलिसांचा चोख बंदोबस्त होता